तुमच्यापैकी एक जण तरी हे नाव लिहा बरं, म्हणजे मला समाधान भेटेल की एकानं तरी नाव लिहिलं होतं. आचार्यप्रशांत लिहिलं एकानं तरी, आचार्यप्रशांत. त्यातला पहिला जरी व्हिडिओ तुम्ही ऐकला, जागतिक तापमान वाढीवरती आहे, सायंटिफिकली तुम्हाला कळून येईल. ही व्यक्ती I I T I I M शिकलेली आहे, त्यामुळे सायंटिफिकली तुमच्यासमोर मांडते आहे. तुम्ही हा विषय चांगला समजू शकता. माझं पोटतिडकीनं बोलणं, घसा सुटेपर्यंत बोलणं कदाचित चुकू शकते, पण त्यावेळी जे तुम्हाला ते सांगतील ते तुम्हाला कळेलही आणि तुम्हाला त्याची चिंताही वाटावी. आणि ही चिंता वाटावी, तुम्हाला थोडंसं तरी वाटावं की हा प्रश्न येणारा आपला महत्त्वाचा आहे, म्हणून ही सायकल यात्रा उन्हामध्ये करतोय. तुमच्या सर्वांचे मनपूर्वक धन्यवाद. आणि तुम्ही सर्व वाचनाली तरुण मंडळी असाल अशी अपेक्षा करतो. आणि तुम्ही दररोजचं अभ्यासाव्यतिरिक्त एक तरी पुस्तक वाचनात असू द्या. आम्ही प्रवास जरी करतोय तरी मी तुकाराम दर्शन पुस्तक वाचतोय. मोरे साहेबांनी लिहिलेलं साहित्य अकादमी पुरस्कार ज्या पुस्तकाला भेटलेला आहे ते सुद्धा एक पुस्तक वाचताय, climatechange नावाचं, आचार्यप्रशांत यांनी लिहिलेलं. दररोजचं एक एक्स्ट्रा पुस्तक तुमच्या वाचनात असू द्या, कारण विचारांमध्ये जर तुमच्या बदल येणार नाही तर तुमच्या आयुष्यात तर बदल नाहीच. तुमच्यामुळे या देशाचं भविष्य, कारण तरुण देश आहे जगातला, या देशाचं भविष्य टांगणीवर लागलेलं आहे. तुम्ही जर बिघडले तर हा देश बिघडणार आहे. आणि हे आपल्या तरुणांच्या हातात आहे, जगाला दिशा कोणती द्यायची. जर तुम्ही दिशा नाही घेतली तर जगही दिशा घेऊ शकणार नाही.